IPL संपले आहे. निम्म्या IPLमध्ये कोणाचा जलवा आहे? टॉपमध्ये बॅट्समन कोण कोण आहेत? टॉपचे बॉलर कोण आहेत? मुंबई इंडियन्स आणि चेन्नई सुपर किंग्सचे या IPLमध्ये हाल काय आहे, हे सर्व आपण या व्हिडिओमध्ये पाहणार आहोत. तर मित्रांनो, मी आहे सोमनाथ सरगर. स्वागत आहे तुमचं आमच्या यूट्यूब चॅनलवरती. आपण चॅनलवरती नवीन असाल तर आमचा यूट्यूब चॅनल सबस्क्राईब करा. मित्रांनो, IPLच्या 70 मॅचेस आहेत, त्यापैकी 35 मॅचेस संपलेल्या आहेत. तर 35 मॅचेसमध्येच खूप जलवा झालेला आहे. 35 मॅचेसमध्ये गुजरात टायटन्स 35 मॅचेस होईपर्यंत ते पहिल्या स्थानावरती आहेत. दिल्ली कॅपिटल्स दुसऱ्या, पंजाब किंग्स तिसऱ्या, तर चेन्नई सुपर किंग्स, मुंबई इंडियन्स IPLच्या विजेत्या टीमा. चेन्नई सुपर किंग्स 10व्या स्थानावरती आणि मुंबई इंडियन्स सातव्या क्रमांकावरती आहेत. चेन्नई सुपर किंग्सचे या IPLमध्ये पाच पराभव झालेले आहेत, तर मुंबई इंडियन्सचे चार पराभव झालेले आहेत. गुजरात टायटन्सने पाच सामन्यामध्ये विजय मिळवलेला आहे. दिल्ली कॅपिटल्सनेही पाच सामन्यामध्ये विजय मिळवलेला आहे. पंजाब किंग्सनेही पाच सामन्यामध्ये विजय मिळवलेला आहे. तर गुजरात, दिल्ली या प्लेऑफच्या दिशेने वाटचाल करत आहेत, तर चेन्नई सुपर किंग्स, सनरायझर्स हैदराबाद या बाहेर पडण्याच्या मार्गावरती आहेत. तर या IPLमध्ये Nicholas Pooran, Sai Sudarshan, Jos Buttler, Mitchell Marsh यांनी धिंगाणा घातलेला आहे. रनाच्या बाबतीत एक नंबरचा बॅट्समन निकोलस पुरन आहे, 368 धावा आहेत त्याच्या. दोन नंबरला साई सुदर्शन 365, तीन नंबर जोस बटलर 315, चार नंबर मिचेल मार्श 299 आणि पाच नंबर यशस्वी जयस्वाल 297 धावा आहेत. तर बॉलिंगमध्ये प्रसिद्ध कृष्णाने सात मॅचमध्ये 14 विकेट्स घेतलेले आहेत. नंतर कुलदीप यादवने सात मॅचमध्ये 12 विकेट्स घेतलेले आहेत. तर नूर अहमदने सात मॅचमध्ये 12 विकेट्स घेतलेले आहेत. नंतर हॅझलवूडनेही सात मॅचमध्ये 12, ठाकूरनेही सात मॅचमध्ये 12 विकेट घेतलेले आहेत. तर पॉईंट टेबलमध्ये गुजरात, दिल्ली आणि पंजाबचे वर्चस्व आहे. तर बॉलिंगमध्ये प्रसिद्ध कृष्णा, कुलदीप यादव आणि नूर अहमद यांनी वर्चस्व दाखवले आहे. बॅटिंगमध्ये निकोलस पुरन, साई सुदर्शन, जोस बटलर या खेळाडूंनी वर्चस्व दाखवलेले आहे. तर मित्रांनो, आता निम्मे IPL संपले आहे, अजून निम्मे IPL शिल्लक आहे. तर आपणास काय वाटते, मुंबई इंडियन्स, चेन्नई सुपर किंग्स या IPLमध्ये कमबॅक करतील का? आणि टॉप रन गेटर कोण राहील आणि ज्यादा विकेट्स या IPLमध्ये कोण घेईल आणि कोणत्या चार टीमा टॉप चारमध्ये क्वालिफाय होतील आणि कोणती टीम ही 2025ची IPL जिंकेल? आपणास काय वाटतं पण कमेंट सेक्शनमध्ये सांगा. मित्रांनो, आपण चॅनलवरती नवीन असाल तर आमचा यूट्यूब चॅनल सबस्क्राईब करा.